शेतकरी बांधवांनो, आता चालू आहे मार्च महिना, मार्च 30 तारीख. तर अशा पद्धतीनं जर आपण कापूस पिकाची फरदड तशीच ठेवली शेतामध्ये, तर ह्याचे जे काही लागलेले बोंड आहेत, तर ह्या बोंडांमध्ये जे आहे तर विविध किडींच्या जे आहे ते अवस्था अशाच ह्याच्यामध्ये राहतात आणि त्यांना त्यांचा जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी जे आहे ते सतत खाद्य मिळत राहते आणि याच्यामुळं त्याचा विस्तार जो आहे तो वाढत चालतो. ह्याच्यामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचे स्पोर्स असतात ते सुद्धा इथं त्याला लागणारं जे काही हे आहे तर त्याच्यामुळे ते वाढतात. आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर बऱ्याच कीटक आहेत. गुलाबी बोंडाळीचा पण प्रादुर्भाव दिसतोय. दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये रसशोषक किडीसुद्धा पानांच्या खाली जे आहे ते निदर्शनास येत आहे. म्हणजे एक ना एक अनेक ह्याच्यामध्ये गोष्टी आहेत. तर त्या अनुषंगानं हे अशा प्रकारचे प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फरदड टाळली पाहिजे आपण. आणि ही जी काही आपण इथं ही अशाच ठेवतो पीक आणि त्याच्या अवशेषावर जी काही सतत ही रसशोषक किडीसुद्धा त्यांनासुद्धा खाद्य मिळत राहतं आणि म्हणून ह्यांचा आउटब्रेकसुद्धा जो आहे तो दरवर्षी वाढत चालतो. म्हणून हे टाळण्यासाठी आपण ह्या ज्या काही शेतामध्ये जी काही पिकांचे उर्वरित अवशेष आहेत तर ते आपण लवकर जे आहे ते नष्ट करणं गरजेचं आहे.